बऱ्याच वेळेला आपल्याला असं होतं की कंटाळा आलेला असतो किंवा असं मूड येत नाही, फ्रेश वाटत नाही. तर अशावेळी आपण काय करतो की बऱ्याचदा गाणी ऐकतो आणि गाणी ऐकली की परत आपल्याला फ्रेश वाटायला लागतं. तर आपल्याकडे जी गाणी आहेत, भरपूर प्रकारची गाणी आहेत, भरपूर गाणी आहेत, भरपूर गायकांची अतिशय उत्कृष्ट गाणी आहेत, हिंदी आहेत, मराठी आहेत. तर त्यामधली एक काही छान गाणी की जी आपल्याला मूड फ्रेशच करतील अशी काही गाणी आहेत, त्या सिनेमांची मी थोडी माहिती सांगतो. तर यामध्ये पुढील प्रकारचे सिनेमांची गाणी जी आपण ऑडिओ ऐकू शकतो, तर त्यामध्ये बॉबी, लव्ह स्टोरी, बेताब, आशिकी, कयामत से कयामत तक, प्यार झुकता नहीं, सरगम, एक दूजे के लिए, चांदनी, ही अशी सिनेमांची गाणी आहेत या सिनेमातील की जी एव्हरग्रीन आहेत, म्हणजे कधीही कंटाळा येत नाही त्या गाण्यांचा, कितीही ऐकली तरी. अशी कायमस्वरूपी आपलं कधीही ऐकावीत, कधीही आपला मूड बनवण्यासाठी त्यांचा खूप छान प्रभाव पडतो. त्यामुळे ही अशी एव्हरग्रीन गाणी आहेत की जी आपल्याला कधी कंटाळा आला काय आला तर ऐकण्यासाठी खूप छान त्या पद्धतीनं त्या लोकांनी त्यावेळच्या निर्माण करून ठेवलेलं आहे की पिढ्यानपिढ्या लोकांनी ऐकत राहावं आणि आपलं मनोरंजन करावं, आनंदी करावं स्वतःला यासाठी. तसंच यातून एक सांगतो की ही झाली ऐकण्याची गाणी जी टॉप लेवलची असतात, त्यामध्ये ही आहेत. बघायलाही आहेत ही नक्कीच चांगली, पण ऐकायला जरी ऐकली जरी तरी बास होतं, इतकं छान आहेत. आणि बघण्यासाठी जी गाणी चांगली आहेत म्हणजे डान्स बघण्यासाठी, तर त्यामध्ये ए बी सी डी हा एक सिनेमा आलेला होता मध्यंतरी, ए बी सी डी. तर त्या सिनेमाचे तीन भाग निघाले, एक दोन तीन. तर ए बी सी डी भाग एक, ए बी सी डी भाग दोन, ए बी सी डी भाग तीन असे तीन भाग निघाले. तर तुम्ही ज्यावेळी त्या सिनेमांची गाणी बघाल, इतक्या अप्रतिम स्टेप्स आहेत त्या गाण्यांच्या की एक जरी गाणं बघितलं तरी असं मन खुश होऊन गेलं पाहिजे, इतकं छान ती कोरिओग्राफी केलेली आहे, म्हणजे डान्स बसवलेले आहेत. त्यामुळे जर बघायचं असेल तुम्हाला तर A B C D part one two three हे तिन्ही सिनेमाची गाणी कधीही तुम्ही बघा, तुम्हाला खूप एन्जॉयबल वाटतील. त्या स्टेप्स आणि ते हे बघून अक्षरशः मन हरखून जाईल अशा पद्धतीचे गाणी आहेत ती. आणि ऐकण्यासाठी आहेत ती वर सांगितलेली. Thank you.